आज दिनांक 15 जून 2024 रोजी मान्य श्री नंदकुमारजी बुटे, जिल्हा महसूल कर्मचारी संस्था अध्यक्ष, तसेच कोरोना काळात आम्हाला शिकवण देणारे, सामाजिक कार्याची शिकवण देणारे आदरणीय नंदकुमार बुटे सर सुंदर वक्तेसुद्धा आहेत. आज सरांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार असलेल्या बेघर प्रभूजी या ठिकाणी बुटे सरांच्या जन्मदिनानिमित्त भोजनसेवा दिली जात आहे. आदरणीय बुटे सर हे आमचे मार्गदर्शक आणि आधारवडसुद्धा आहेत. सतत सातत्याने दरवर्षी जन्मदिवस, सरांचा जन्मदिवस या निवारा केंद्रावर साजरा केला जातो. आजसुद्धा आपला सरांचा जन्मदिवस या बेघर बांधवांसोबत, या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींसोबतच साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय नंदकुमार बुटे सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. ए मावशी, चल जेवायला. इथं कोण हागून आहे आज? या ठिकाणी महसूल कर्मचारी पतसंस्था जिल्हाध्यक्ष आदरणीय नंदकुमार बुटे यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या 150च्या वर बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 19 येथे निराधार आहेत, निराश्रित आहेत, मतिमंद आहेत, मनोरुग्ण आहेत, ज्यांचं घर माहीत नाही, ज्यांना पत्तासुद्धा माहीत नाही, अशा निराधारांना या ठिकाणी निवारा दिला जातो. त्यांच्यावर उपचार केले जातात आणि उपचार करून बरे झाल्यानंतर त्यांना घरपोच सुरक्षित पोहोचवण्याचं काम या ठिकाणी Nandadip Foundation करते आहे. आदरणीय नंदकुमार बुटे सर हे सतत आम्हाला सातत्याने मार्गदर्शनसुद्धा करीत असतात आणि आदरणीय नंदकुमार बुटे सर प्रमुख वक्तेसुद्धा आहेत. मानसिक आजाराबाबत सरांनासुद्धा खूप माहिती आहे. असे आदरणीय नंदकुमार बुटे सर यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या चांगल्या व्यक्तीच्या जन्मदिनानिमित्त या बेघर बांधवांना भोजनदान होणे म्हणजे ही सुद्धा एक आम्हाला आशीर्वादच असा आम्ही मिळाला असा आम्ही म्हणतो. कारण नंदकुमार बुटे सर कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने काम करत होते, ज्या पद्धतीने सेवा करत होते, कोरोना काळामध्ये कोणी कुणाचं राहिलं नव्हतं. अशावेळी डे नाईट ड्युटी करून त्यावेळी कोरोना काळामध्ये महसूल विभाग कर्मचारी काम करत होते आणि त्यामध्ये विशेष करून आदरणीय नंदकुमार बुटे सरांचं कार्य होतं. प्रत्येक गरजूंपर्यंत सर पोहोचत होते आणि त्यांना कुणाचीही कोणत्याही रोगाची भीती नव्हती, कोरोनासुद्धा त्यांना भीती नव्हती. अशातून आम्ही बरंच काही शिकलो आणि आम्हाला वाटत होतं की महसूल कर्मचारी नंदकुमार बुटे सर जसे काम करतात, कोरोना काळ चालू होता, खूप लोक घाबरत होते, परंतु त्या काळात आदरणीय नंदकुमार बुटे सरांनी न घाबरता जनतेची सेवा केली, गोरगरिबांची सेवा केली. त्यातून आम्ही हे काम शिकलो आणि आमच्यातसुद्धा डेअरिंग वाढली, हिंमत वाढली. त्यामुळे आमचं काम हे उभं होता आलं, उभं करता आलं. कोरोना काळापासून या सेवेचा उगम झाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण कोरोनामध्ये कोणी कोणाचं राहिलं नव्हतं, कोणी कोणाला ओळखायचं नाही, जवळचा नातेवाईकसुद्धा दूर जात होता. अशावेळी कोण जवळचा आणि कोण दूरचं हा सुद्धा त्या कोरोनाने शिकवून गेलेला आहे. असा हा कोरोना रोग भारतभरात होता. अत्यंत हाहाकार त्या कोरोनाचा होता, भीती निर्माण झाली होती. अशातच आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे नंदकुमार बुटे सर त्यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी सरांच्या जन्मदिनी या बेघर बांधवांना बुटे परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय नंदकुमार बुटे सरांना कोटी कोटी शुभेच्छा. असाच सहकार्य, असाच आशीर्वाद आम्हाला आपला असावा हीच सदिच्छा व्यक्त करतो, कारण तुमच्यासारख्यांचा आधाराची आम्हाला गरज आहे, या सेवेला गरज आहे, या बेघर बांधवांना आपल्यासारख्यांची गरज आहे. हे तिसरं वर्ष आहे सरांचा जन्मदिवस आपल्या निवारा केंद्रावरच साजरा केला जातो. सरांना कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे.